नमस्कार मित्रांनो, मी नेहमी तुम्हाला सांगते की तुम्हाला ज्या कविता ऐकायच्या आहेत त्या तुम्ही नक्की आपल्या या चॅनलच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचवा आणि मी त्या इथे सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आज त्याच पद्धतीने सोनाली वारिक आणि डॉक्टर दीपक यांनी फरमाईश केलेली गोविंदाग्रजांची 'प्रेम आणि मरण' ही कविता मी तुम्हाला सगळ्यांना ऐकवणार आहे. गोविंदाग्रज अर्थात राम गणेश गडकरी अत्यंत अल्प आयुष्यात त्यांनी जी साहित्य निर्मिती केली ती केवळ कमाल अशी होती आणि 'प्रेम आणि मरण' ही कविता अशीच एक फार अप्रतिम कविता आहे. या कवितेत एक सुंदर गोष्ट आहे जी तुम्हाला नक्की आवडेल. मी फक्त गोष्टीचा भावार्थ सांगते. गोष्टीचा भावार्थ असा आहे की एक वृक्ष आहे आणि महाकाय प्रचंड वृक्ष आहे. त्या वृक्षाचं मन जडलंय आकाशातल्या विजेवरती. सगळेजण त्याच्या आसपासचे त्याला सांगतात की हा वेडा हट्ट आहे, हा तू सोडून दे, कारण वीज आणि झाड यांचं मिलन होऊ शकत नाही. जर ते झालं, जर ती तुझ्याकडे आली तर त्याच्यात तुझाच विनाश ठरलेला आहे. पण तो म्हणतो क्षण एक पुरे प्रेमाचा. एक अत्यंत भव्य दिव्य प्रेम जर का मला करायला मिळणार असेल एका क्षणासाठी तर मला ते मान्य आहे, मला त्यानंतरचा मृत्यू मान्य आहे, पण असं सामान्यांसारखं खुरटं जिणं मला नको वाटतं. मला कायम ही कविता वाचताना पृथ्वीचे प्रेमगीत या कुसुमाग्रजांच्या कवितेचीही आठवण होते, कारण त्यात सुद्धा असंच एक भव्य दिव्य प्रेम त्याचं वर्णन केलंय. या कवितेतली भाषा अत्यंत श्रीमंत आहे आणि ही कविता थोडी मोठी आहे, पण माझी खात्री आहे ही कविता ऐकणं हा आपल्या सगळ्यांसाठीच एक फार सुंदर अनुभव असणार आहे. मी सुद्धा आज पहिल्यांदाच ही कविता सादर करते. काही चुकलं माकलं तर आपण रसिक सांभाळून घ्याल याची मला खात्री आहे. गोविंदाग्रज, प्रेम आणि मरण. कुठल्याशा जागी देख मैदान मोकळे एक पसरले, वृक्ष थोर एकच त्यात वाढला पुऱ्या जोमात सारखा, चहूकडेच त्याच्या भवते गुडघाभर झारे जगते तेथले, झुडपेच खुरट इवलाली मातीत पसरल्या वेली माजती, रोजती कैक उपजती आणखी मरती नाही त्या गणती, दादही अशांची नभती त्याप्रती.
त्यासाठी मैदानात किती वेली तळमळतात सारख्या. परिकर्माचे विंदान काहीतरी असते आन चहूकडे. कोणत्या मुहूर्तावरती मेघात वीज लखलखती नाचली, त्या क्षणी, त्या क्षणी त्याची या मनी तरंगती झणी गोड तरी जहरी, प्रीतीच्या नवथर लहरी नकळता. तो ठसा, तो ठसा मनावर ठसला, तो घाव जिव्हारी बसला प्रीतीचा. वेड पुरे लावी त्याला गगनातील चंचल बाला त्यावरी. जाती धर्म त्याचा सुटला, संबंध जगाशी तुटला त्यापुढे. आशा ही कोठली काही राहिली नाही सारखा जाळी, ध्यास त्यास तिन्ही काळी एक तो. मुसळधार पाऊस पडला, मुसळधार पाऊस पडला, तरी कधी टवटवी त्याला येईना. जरी वारा करी थैमान, जरी वारा करी थैमान, तरी हले न याचे पान एकही. कैकदा कळ्याही आल्या, नच फुलल्या काही केल्या परी कधी. तो योग, तो योग खरा हठयोग, प्रीतीचा रोग लागला ज्याला, लागते जगावे त्याला हे असे. ही त्याची स्थिती पाहुनिया ती दीड वितीची दुनिया बडबडे. कुणी हसे कुणी करी कीव, तडफडे कुणाचा जीव त्यास्तव. कुणी दयाही त्यावरी करीती, कुणी दयाही त्यावरी करीती, स्वर्गस्थ देव मनी हसती त्याप्रती. निंदिती कुणी त्या प्रती, नजर चुकविती भीतीही कोणी, जड जगास अवजड गोणी होईतो. इश्काचा जहरी प्याला नशिबाला ज्याच्या आला हा असा. टोकाविण चालू मरणे ते त्याचे होते जगणे सारखे. हृदयाला फसवूनी हसणे, जीवाला नकळत जगणे वरी वरी. पटतना जगी जगपणा त्याचिया मना भाव त्या टाकी, देवातुनी दगडची बाकी राहतो.
यापरी तपश्चर्या ती किती झाली तिला ना गणती राहिली. इंद्राच्या इंद्रपदाला थरकाप सारखा सुटला भीतीने. आश्चर्ये ऋषिगण दाटे ध्रुव बाळा मत्सर वाटे पाहुनी. तो स्वतः तपोदेवता काल संपता प्रकटली अंती, वरब्रूही झाली वदती त्याप्रती. तपफळास आले पाही मागजे मनोगत काही यावरी. हो चिरंजीव लवलाही, हो चिरंजीव लवलाही, कल्पवृक्ष दुसरा होई नंदनी. प्रळयीच्या वटवृक्षाचे तुझ मिळेल पद भाग्याचे तरुअसा. तो वदे, तो वदे देवी सर्वदे हेची एकदे भेटवी मजला जीवीच्या जीवाची बाला एकदा. सांगती हिताच्या गोष्टी, सांगती हिताच्या गोष्टी देवांच्या 33 कोटी मगतया. ही भलती आशा बारे, ही भलती आशा बारे, सोडी तू वेड हे सारे घातकी. स्पर्शासह मरणही आणि ती तुझ्या जीवाची राणी त्या क्षणी. ही अशी, ही अशी शुद्ध राक्षसी काय मागसी माग तू काही, लाभले कुणाला नाही जे कधी. तो हसे जरा उपहासे, तो हसे जरा उपहासे, मग सवेच वदला खासे त्या प्रती. निष्प्रेम चिरंजीवनते, निष्प्रेम चिरंजीवनते जगी दगडालाही मिळते धिक्तया. क्षण एक पुरे प्रेमाचा, क्षण एक पुरे प्रेमाचा, वर्षाव पडो मरणांचा मग पुढे. निग्रहे वदुनी शब्द हे अधिक आग्रहे, जीव आवरुनी ध्यानस्थ बैसला फिरुनी वृक्ष तो. तो निग्रह पाहून त्याचा निरुपाय सर्व देवांचा जाहला. मग त्याला भेटायाला गगनातील चंचल बाला धाडिली. धावली उतावीळ होत प्रीतीची जळती ज्योत त्याकडे. कडकडे त्यावरी पडे स्पर्श जो घडे वृक्ष उन्मळला, दुभंगून खाली पडला त्या क्षणी.
दुभंगून खाली पडला, परी पडता पडता हसला एकदा. हर्षाच्या येऊन लहरी, फडफडुनी पाने सारी हासली. त्या कळ्या सर्वही फुलल्या, खुलल्या त्या कायम खुलल्या अजूनही. तो योग, तो योग खरा हठयोग, प्रीतीचा रोग लागला ज्याला, लाभते मरणही त्याला हे असे, लाभते मरणही त्याला हे असे. आणि गोविंदाग्रजांनी या कवितेच्या शेवटी दोन छोट्या ओळी लिहिल्या आहेत. स्मरणार्थ तयाच्या ही बोलांची रान पालवी, मराठी रसिकांसाठी गोविंदाग्रज पाठवी. तर अशी ही प्रेम आणि मरण ही कविता मी आज तुम्हा सगळ्यांसाठी सादर केली. मला नक्की कळवा ही कविता तुम्हाला कशी वाटते. ही कविता म्हणण्याचा तसा फारसा सराव मला नाही आहे, त्याच्यामुळे कदाचित काही मीटरमध्ये म्हणताना इकडचं तिकडं झालेलं असू शकतं. आपण सगळे समजून घ्याल याची मला खात्री आहे. तुम्हाला आणखीन कुठल्या कविता या चॅनलवरनं ऐकायला आवडतील हे मला नक्की कळवा. ही कविता कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अर्थातच जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट, शेअर, सबस्क्राईब, लाईक.